नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी त्रिशरणा. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत नुकसान भरपाई मिळाली नाही, अनुदान मिळालं नाही, त्या त्या सर्व शेतकऱ्यांनी आपली आता eKYC करणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नव्हता, त्यामुळे त्यांना सुद्धा अनुदान जे नुकसान भरपाई आहे ते मिळालेले नाही. तर आता त्या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणजेच अनुदान हे आपल्याला मिळणार आहे. अशा सर्व शेतकऱ्यांनी आपली eKYC करणं अनिवार्य आहे. eKYC सुरू झालेली आहे. त्यासाठी तुमच्याकडे व्हीके नंबर असणं गरजेचं आहे. आता हा व्हीके नंबर तुम्हाला कुठे भेटेल? तर तुम्हाला शेजारी तलाठी ऑफिसमध्ये किंवा महा ई सेवा केंद्रमध्ये किंवा तहसील ऑफिसमध्ये तुम्हाला तुमचा व्हीके नंबर मिळेल. आणि व्हीके नंबर भेटल्यानंतर तुम्हाला तुमची KYC करून घ्यायची आहे. तरच जे काही तुम्हाला अनुदान मिळणार, जे भरपाई भेटणार आहे, ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. आता ही eKYC कशा पद्धतीने केली जाते, कशी करायची, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर KYC करताना फक्त KYC महा ई सेवा केंद्र चालक करतील. आता ते कशा पद्धतीने KYC करतील, तर इथे पहा. अगोदर लॉग इन करायचं आहे महा ऑनलाईनमध्ये. त्यानंतर डाव्या साईडला इथे भरपूर ऑप्शन दिसतील. इथे आधार प्रमाणीकरणवरती क्लिक करायचं आणि तिथे पहा, नैसर्गिक आपत्ती शेती पीक नुकसान मदत यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे विशिष्ट क्रमांक मागितला जाईल. जो काही शेतकऱ्याचा विके नंबर आहे तो लिस्टमधून पाहायचा आहे, चेक करायचा आहे आणि तो विके नंबर विशिष्ट क्रमांक इथे टाकून सर्च बटनावरती क्लिक करायचं. जसं तुम्ही सर्च कराल तर त्या शेतकऱ्याची संपूर्ण माहिती येईल. विके नंबर असेल, शेतकऱ्याचा गाव कुठला आहे, शेतकऱ्याचा गट नंबर किती आहे, शेतकऱ्याचा प्रकार कुठला आहे, किती क्षेत्र आहे, सगळी माहिती येईल. तसेच शेतकऱ्याचा आधार नंबरच्या शेवटचे डिजिट दाखवले जातील. सगळी माहिती, किती हेक्टर क्षेत्र आहे, शेतकऱ्याला किती रक्कम मिळणार आहे. इथे पहा, वितरित केली जाणारी जी काही रक्कम आहे ती इथे दाखवली जाईल. किती रक्कम शेतकऱ्याला मिळणार आहे ते इथे दाखवलं जाईल. तसेच शेतकऱ्याचं नाव चेक करायचं, शेतकऱ्याचा आधार नंबर, बँकेचं नाव, बँकेचा खाते number, bank account number, I F S C code, सगळी माहिती चेक करायची आहे. सगळी माहिती बरोबर असेल तरच तुम्हाला नो ग्रीव्हियन्स हे सिलेक्ट करायचं आहे. लक्षात ठेवा, सगळी माहिती बरोबर असेल तर नो ग्रीव्हियन्स सिलेक्ट करा. पण जर कशामध्ये तफावत असेल, आधार नंबरमध्ये किंवा गट नंबरमध्ये किंवा कशामध्ये यापैकी एक तफावत असेल, तर ते तुम्ही इथे तफावत सिलेक्ट करू शकता. सगळं बरोबर आहे तर खाली यायचं आहे. मोबाईल नंबरचे शेवटचे दाखवले जातील. त्यानंतर आधार ई केवायसीचा हा एक हिरव्या रंगाचा बॉक्स आहे, आपल्याला त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक करण्याअगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, जर काही शेतकऱ्याची माहिती चुकली असेल तर ती माहिती चुकली असेल तर KYC करू नका. तिथे जर शेतकऱ्याचा गट नंबर चुकला असेल, शेतकऱ्याचा आधार नंबर चुकला असेल तर ती माहिती, बँक अकाउंट नंबर चुकला असेल तर ती माहिती मान्य नाही. E K Y C not possible, not possible. तर eKYC करू नका. E K Y C not possible या ऑप्शनवरती क्लिक करून पावती निघेल आणि त्यानंतर त्या शेतकऱ्याला तहसील ऑफिसमध्ये जावं लागेल. पण सगळी माहिती बरोबर असेल तर आधार eKYC पर्यायावरती क्लिक करा.
इथे टर्म्स अँड कंडिशन बॉक्सवरती क्लिक करायची आहे आणि ऑथेंटिकेशन टाईपमध्ये दोन पर्याय असतील, ओ टी पी आणि बायोमेट्रिक. आता जास्त सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल तर ओ टी पी इथे येणार नाही. पहाटे वगैरे राखी किंवा रात्री केवायसी करा, म्हणजे ओ टी पी शेतकऱ्याचा इथे तुम्हाला भेटून जाईल. आता आपण ओ टी पी टाकण्यासाठी सेंड ओ टी पीवरती आपण क्लिक करणार आणि इथे ओ टी पी टाकणार आहे. आणि जर ओ टी पीच्या माध्यमातून केवायसी आधार कार्डला जो नंबर रजिस्टर नसेल तर इथे आपण बायोमेट्रिकच्या माध्यमातून मंत्राचं जे काही one zero J L one device आहे ते लावून तुम्ही शेतकऱ्याचा अंगठा घेऊन इथे केवायसी करू शकता. आता मी ओ टी पीच्या माध्यमातून इथे केवायसी करतो, तर ओ टी पी जो आधार कार्डला नंबर लिंक असेल त्यावरती जाईल. शेतकऱ्याचा जो आधार कार्डला नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी जाईल. तो ओ टी पी तुम्हाला इथे विचारला जाईल आणि इथे आपण ओके करूयात. आता एंटर ओ टी पीच्या ठिकाणी आपल्याला इथं ओ टी पी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं. तर एकदम सोप्या पद्धतीने आहे. सगळी माहिती बरोबर असेल शेतकऱ्याची तर डायरेक्टली आधार केवायसी करून टाकायची आहे. काही प्रॉब्लेम नाही, नो ग्रीव्हियन्स करायचा. आता इथे आपण व्हेरीफाय ओ टी पी केला की आपली केवायसी पूर्ण झालेली आहे. याची जी पावती आहे, याची पावती शेतकऱ्यांना तुम्हाला काढून द्यायची आहे. याची यामध्ये तारीख, वाढ, सगळं माहिती या शेतकऱ्याची भेटेल. आता स्टेटस चेक करता येईल. स्टेटस कसं चेक करणार त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. केवायसी झालेली आहे का नाही, तर इथे यायचं आहे चेक पेमेंट स्टेटस, ज्यामध्ये विके नंबर इथे टाकायचा आहे आणि आपली केवायसी झालेली आहे का नाही ते तुम्हाला समजणार आहे. विके नंबर इथे टाका आणि सबमिट करा. तर शेतकऱ्याला आपला विके नंबर माहीत असेल तर शेतकरी सुद्धा आपला इथे विके नंबर टाकून केवायसी झालेली आहे का नाही ते चेक करू शकता किंवा आपलं पेमेंट जे आहे ते कुठपर्यंत आलेले ते सगळी माहिती विके नंबरवरून शेतकरी सुद्धा या वेबसाईटवरती येऊन चेक करू शकता. तर पहा, केवायसी कंप्लीटेड झालेली आहे. तर विके नंबर तुम्ही तलाठ्याकडून घेऊ शकता किंवा माई सेवा केंद्रातनं घेऊ शकता आणि आपली केवायसी स्टेटस सुद्धा चेक करू शकता. अशा पद्धतीने केवायसी करायची आहे आणि केवायसी कंप्लीट झाली आहे का ते चेक करायचे आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.